हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे गणेशोत्सव संदर्भात. तर लवकरच आपले गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार आहे. तर आगमनाची तिथी काय आहे, गणपती बाप्पा किती दिवस आपल्याकडे राहतील, त्याचबरोबर गणपती बाप्पा आपण जेव्हा घरी आणणार आहोत तर बाप्पांच्या स्थापनेचा मुहूर्त काय असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन. तर यावर्षीचा जो आपला गणेशोत्सव आहे तर ती गणेश चतुर्थी जी आपली आहे ती आहे 7 सप्टेंबरला आणि अनंत चतुर्दशी जी आहे ती आहे 17 सप्टेंबरला. म्हणजे 10 दिवसांच्या बाप्पांचं जे आगमन आपल्याकडे होतं ते म्हणजे 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरपर्यंत ते असणार आहे. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे प्रत्येकांकडे गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. मूर्ती स्वरूपात आपण बाप्पांची स्थापना करत असतो. तर स्थापनेचा मुहूर्त आता आपण जाणून घेऊया. तसं तर 7 सप्टेंबर जो आपला दिवसभर आहे तो आपला शुभ मुहूर्तच आहे. तो दिवसच मुळात खूप शुभ आहे. तर त्याच्यामुळे आपण दिवसभरात कधीही स्थापना केली तरीही चालते. पण बरेच काही लोकं असतात तर ते शुभ घटिकेची वाट बघत असतात. तर तो जो महत्त्वाचा मुहूर्त आहे तो कधी आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. तर गणेश चतुर्थी ही दिवसभर असतेच, पण गणपती बाप्पांचं आगमन म्हणजे जी स्थापना आहे ती आपल्याला 7 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 3 मिनटं ते दुपारी 1 वाजून 34 मिनटं या दरम्यान करायची आहे. तर परत एकदा सांगते, गणेश स्थापनेचा यंदाचा जो मुहूर्त आहे 2024चा तो म्हणजे सकाळी 11 वाजून 3 मिनटं तर ते दुपारी 1 वाजून 34 मिनटापर्यंत तुम्ही या 1-2 ते 2.5 तासाच्या वेळेत कधीही बाप्पांची स्थापना करू शकता. अशा या शुभ मुहूर्तावर घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पण बाप्पांचं आगमन करताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर त्या म्हणजे की आपण जेव्हा पूजा प्राणप्रतिष्ठा करतो तर ती विधिवत करावी. कारण काय होतं, आपण गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे करतो पण आपल्याकडून सोळे ओळे करायचे राहून जातात. म्हणजे आपण नुसतं मूर्ती स्वरूपात बाप्पांची स्थापना करतो, काही वेळेला आरती करायचंसुद्धा आपल्याकडनं जमत नाही. तर अशा काही चुका आपल्याकडून होऊ नयेत. म्हणजे जर ज्यांना कोणाला गणपती बाप्पा स्थापन करायचे असतील तर त्यांच्याकडे थोडाफार वेळ हा बाप्पांसाठी असलाच पाहिजे, तरच तुम्ही गणपती स्थापना करा. नाहीतर उगाच आपण स्थापना करतो आणि आपल्याला वेळ देता येत नाही तर ते सुद्धा चुकीचंच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पर्यावरण संदर्भात. तर जेव्हा आपण बाप्पांचं आगमन करतो तर पर्यावरणाला कुठलीही हानी होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण जेव्हा आपण या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करत असतो, या छोट्या छोट्या गोष्टी पाळतो, तर तेव्हाच आपल्यावर बाप्पांची दृष्टी किंवा बाप्पांची जी कृपा आहे ती आपल्यावर होणार आहे. तर आपण चुकीच्या गोष्टी करत राहिलो आणि बाप्पांकडनं आशीर्वाद मागत राहिलो तर ते सुद्धा शक्य होणार नाही. तर सेवा कमी केली थोडी चालेल, पण पर्यावरणाला हानी होणार नाही किंवा बाकीचे जे काही नियम आहेत, कुणाला आपण दुखवायचं नाही, ते सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. अशा या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या बाप्पांचं आगमन आपल्या घरात करायचं आहे. तर प्रत्येकाने गणेशोत्सव खूप छान आनंदात साजरा करावा. महाराजांचरणी आणि बाप्पांचरणी हीच प्रार्थना की आपले येणारे सगळे जे दिवस असतील ते प्रत्येकाच्या आयुष्यातले छान, सुंदर आणि निरोगी असावे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. गणेशोत्सव काळात, नवरात्र काळात असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.